श्रावण महिना सुरू आहे, नॉनव्हेज काही खाता येत नाही आहे, त्यावेळेस तुम्ही अशा प्रकारचा सोयाबीनचा पुलाव ट्राय करू शकता. एकदम कमी मसाल्यांमध्ये पण तितका चमचमीत असा हा सोया वेज पुलाव तयार होतो. त्याचबरोबर तुम्ही पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. नमस्कार, मी मोहिनीता, तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. पुलाव करण्यासाठी इथं मी बिर्याणीचा तांदूळ घेतलेला आहे. कुठल्याही ब्रँडचा तुम्ही घेऊ शकता. इथं मी बासमतीचा घेतलेला आहे. तर इथं साधारण हा 2 वाटी मी असा तांदूळ घेतलेला आहे. आता हा तांदूळ आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असा धुवून घ्यायचा. तांदूळ धुताना चांगला असा चोळून धुवायचा, म्हणजे थोडंफार जे काय स्टार्च असं तांदळामध्ये निघून जातं आणि आपला भात अगदी असा मोकळा शिजतो. इथं मी असं तांदूळ धुवून घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये पाणी घालून हे तांदूळ आपण 15 ते 20 मिनटं साईडला असे भिजत ठेवायचे आहेत. त्याचबरोबर इथं मी सोयाबीनसुद्धा भिजत घालते. तर इथं मी 1 वाटी असे सोयाबीन घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण सोयाबीन साधारण असे भिजतील तेवढं गरम पाणी घालून घ्यायचं, थोडंसं मीठ घालायचं आहे आणि आता हे सोयाबीनसुद्धा आपण 15 ते 20 मिनटं भिजत ठेवायचे. इथं मी आज पुलाव हा पातेल्यामध्ये करते आहे. ऑलरेडी मी चॅनलवरती कुकरमधला सोया पुलावची रेसिपी अपलोड केलेली आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. त्यानंतर थोडंसं मी तेल घालून घेतलं, पाव चमचा जिरा घालायचा आहे, एक छोटा दालचिनीचा तुकडा, तसंच 2 ते 3 काळी मिरी आणि तेजपत्ता घालून हे व्यवस्थित असं तेलावरती परतून घ्यायचं. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी 1-2 मीडियम साईजचे असे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते घालून घेते आणि कांद्यांचा थोडासा हलका गुलाबी रंग होईपर्यंत किंवा हलकासा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचे. त्यानंतर मी ह्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट घातलेली आहे. 2-1 मिनटं व्यवस्थित ही पेस्टसुद्धा परतून घ्यायची. त्याचबरोबर इथं मी 2 हिरव्या मिरच्या अशा मधून स्लिट करून घेतल्या, त्या घालून घेतल्या. ह्याच्यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटो घालून घ्यायचा आहे. व्यवस्थित टोमॅटोसुद्धा परतून घ्यायचा आणि टोमॅटो अगदी छान असा परतून घेतल्याच्या नंतर त्यानंतर ह्याच्यामध्ये मसाले घालू. तर मसाल्यांमध्ये इथं सगळ्यात पहिलं हळद घालून घेतली, त्याचबरोबर एक छोटा चमचा गरम मसाला किंवा तुम्ही इथं बिर्याणी मसाला वापरू शकता तुमच्या अंदाजाने, किंवा तुम्ही तिखट किती खाल तेवढं लाल तिखट घाला. इथं मी 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे, 1 चमचा धन्याची पावडर घालून घ्यायची आणि त्याचबरोबर इथं मी अशा प्रकारच्या मिक्स भाज्या घेतलेल्या आहेत, जसं की फ्लॉवर, वटाणा, थोडीशी फरसबी आणि गाजर. तुम्ही इथं तुमच्या आवडीच्या भाज्या घालून घ्या आणि जर तुम्हाला भाज्या नसतील वापरायच्या किंवा भाज्या नसतील घरात तर फक्त सोयाबीन वापरून हा पुलाव तुम्ही बनवून घेऊ शकता. एक छोटासा बटाटा इथं वापरू शकता तुम्ही. 2-1 मिनटं भाजी व्यवस्थित परतून घेतल्याच्या नंतर आता ह्याच्यामध्ये आपण सोयाबीन घालतो. सोयाबीनमधलं पाणी मी संपूर्ण असं पिळून घेतलेलं आहे. अगदी मस्त असे सोयाबीन भिजलेले आहेत. सोयाबीन टाकल्याच्या नंतर परत आपण हा मसाला व्यवस्थित 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घ्यायचा.
त्यानंतर आता ह्यामध्ये आपण मीठ घालायचं. तिथं मी साधारण 1 ते 1.5 चमचा असं मीठ वापरलेलं आहे. मिठाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या टेस्टनुसार की तुम्ही किती मीठ खाता त्यानुसार कमी किंवा जास्त घाला. 2-1 मिनटं मीठसुद्धा व्यवस्थित असं छान परतून घ्यायचं आहे या भाज्यांसंगती आणि सोयाबीन संगती. त्यानंतर ह्यामध्ये 2 ते 3 चमचे दही घालायचे आहे. शक्यतो फ्रेश दही वापरा आणि दहीसुद्धा आपण व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची मसाल्यांसंगती. आता ह्यामध्ये आपण जो सुरुवातीला तांदूळ भिजत ठेवला होता पाण्यामध्ये तो तांदूळ घालून घेतलेला आहे. त्याच्यामधलं पाणी संपूर्ण काढून घ्यायचं आणि तांदूळ इथं आपण 2 ते 3 मिनिटांसाठी व्यवस्थित छान अगदी परतून घ्यायचा. तांदूळ व्यवस्थित परतल्यामुळं भात अगदी मोकळा होतो, पुलाव अगदी चांगला सुटसुटीत होतो. त्यानंतर ह्याच्यामध्ये पाणी घालायचं. तर इथं पाणी मी गरम करून घेतलेलं आहे. इथं मी 2 वाटी तांदूळसाठी 3 कप किंवा 3 वाटी असं पाणी घेतलेलं आहे. तुम्ही तांदूळ कुठला वापरता त्याच्यावरती पाण्याचं प्रमाण हे ठरतं. इथं गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवत आपण हा पुलाव व्यवस्थित अगदी शिजवून घ्यायचा आहे. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये अगदी मस्त हा पुलाव तयार होतो. इथं छान अशी उकळी आल्याच्या नंतर आता आपण गॅसची फ्लेम ही बारीक ठेवायची आहे आणि ह्याच्यामधलं पूर्णपणे अशा प्रकारे जेव्हा हे पाणी आटतं त्यावेळेस ह्याच्यावरती झाकण ठेवून आपण 7 ते 8 मिनिटांसाठी ह्याला दम द्यायचा आहे किंवा बारीक फ्लेमवरती हा भात शिजवून घ्यायचा आहे. 10 मिनिटं झाल्याच्या नंतर इथं आपण बघू शकतो किती मस्त अगदी हा छान भात शिजलेला आहे. तर तुम्ही इथं असा बघू शकता किती छान अगदी मोकळा असा हा सोया पुलाव तयार झालेला आहे. खायला तर अगदी मस्त चमचमीत लागतो. या संगती आपल्याला चपाती भाजी नसेल तरी फक्त आपण हा पुलाव एन्जॉय करू शकतो. रायत्या संगती किंवा कोशिंबिरी संगती नक्कीच हा पुलाव खूप मस्त चवीला लागतो. थोडंसं वरून असं तूप घालून घ्यायचं. तुम्ही हवं तर साजूक तुपाची फोडणीसुद्धा देऊ शकता. थोडीशी कोथिंबीर अशी वरून घालून घेऊ. तर इथं असा हा चमचमीत असा वेज सोया पुलाव तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. पुन्हा भेटूयात आणखीन अशाच नवनवीन रेसिपीसह. Thank you.